वाघोली आव्हाळवाडी रोडवरील बाजार तळाजवळ भर दिवसा टोळक्याने येऊन तरुणावर कोयत्याने वार करून त्याला गंभीर जखमी केले. हवेत शस्त्रे फिरवत आरडाओरडा करून दहशत माजविली. याबाबत आदित्य कांबळे यांनी लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी ओम मस्के याला अटक केली आहे. त्याचे साथीदार यश शिरसाट, निखिल कांबळे, करण चव्हाण, प्रसाद मस्के, साहिल राठोड, प्रथमेश श्रीखंडे व इतर दोघे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार वाघोली आव्हाळवाडी रोडवरील बाजारतळाजवळ मंगळवारी दुपारी 12:15 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आदित्य कांबळे व त्याचा मित्र रोहन जाधव हे मोटारसायकलवरून जात होते. त्यावेळी अचानक त्यांच्या पाठीमागून तीन मोटारसायकलवर आरोपी आले. ओम मस्के याने जुन्या भांडणाचा राग मनात धरून हातातील कोयत्याने फिर्यादीच्या खांद्यावर वार करून त्याला गंभीर जखमी केले. इतरांनी फिर्यादीचा पाठलाग करून शिवीगाळ करत धमकी दिली. हातातील शस्त्रे हवेत फिरवत दहशत निर्माण करून मोठमोठ्याने आरडाओरडा करत पळून गेले. पोलीस हवालदार मोराळे तपास करीत आहेत.